नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गटारी स्पेशल कोकणी पद्धतीने झणझणीत चिकन आणि कोकणी पद्धतीने भात घातलेले टम्म फुगलेले कोंबडी वडे. तर हे कोंबडी वडे आपण भात घालून बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तुम्ही पाहताय मस्त असे टम्म फुगलेले कोंबडी वडे आणि झणझणीत चिकन. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्वात प्रथम तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदूळ कोणते घेतलेत, तर कोकणामध्ये जे उकडे तांदूळ मिळतात ते इथे मी घेतलेले आहेत. त्याची भाताची जी पेज आहे ती मस्त होते. तर जर तुमच्याकडे हे उकडे तांदूळ नसतील तर साधा तुम्ही भात मिक्सरला लावून घेतलात ना तरीसुद्धा चालेल आणि त्याचेसुद्धा वडे खूप मस्त होतात. तर कुकरमध्येच हे घालून घेतले, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर या वाटीने मी अर्धी वाटी तांदूळ घेतले होते, तर 3 वाटी पाणी घालायचं आणि यामध्ये मी मीठ वगैरे काहीच न घालता हे कुकरमध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या व्यवस्थित काढून घ्यायच्या, झाकण लावून घेते आणि व्यवस्थित आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर जसं मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तर आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घेतल्यानंतर पळीच्या साहाय्याने इथे मी भाताची पेज आहे ती व्यवस्थित मॅश करून घेते. थोडंसं पाणी घालून घेतलंय म्हणजे व्यवस्थित अशी मॅश होईल. व्यवस्थित मॅश करून घेतल्यानंतर आता एका परातीमध्ये इथे मी पीठ सर्व मळून घेणार आहे. तर त्या परातीमध्ये भात घालून घेतलाय, म्हणजे भाताची जी पेज आपण तयार केलेली ती घालून घेतले आणि कोंबडी वड्याचं पीठ 2 वाटी घालून घेतलंय. 2 वाटी पीठ घातल्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे, कारण मी कोंबडी वड्यामध्ये गहू घातलेले नाहीत, तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घालून घेतले. त्याने आपले वडे आहेत ते मऊ होतात. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे हातानेच. तर यामध्ये आधी पाणी न घालता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. एकदम कडकडीत पाणी न घालता थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ मळून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे तुम्ही पाहताय मी पीठ व्यवस्थित असं हे मळून घेतलं आहे. पीठ मळून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये हे घालून घ्यायचं.
आता यावरती थोडंसं मी पाणी अशा पद्धतीने लावून घेते, म्हणजे वरचा भाग आहे तो कोरडा होणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं. अशाच पद्धतीने कोकणामध्ये हे वडे बनवले जातात. तुम्ही बनवले नसाल तर एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. तर कोळसा एक गरम करून घेतलाय आणि त्यावरती 1 चम्मचभर तेल सोडून घ्यायचं, म्हणजे आपले वडे आहेत ते स्मोकी फ्लेवरचे तयार होतात. आता यावरती झाकण ठेवायचं आणि बाजूला ठेवूया. तर हे कणिक पहिले भिजवून ठेवायचं, म्हणजे 4 ते 5 तास व्यवस्थित भिजलं की आपले वडेसुद्धा मस्त असे टम्म फुगले जातात. तर व्यवस्थित हे बाजूला ठेवल्यानंतर आपल्याला चिकनकडे वळायचं आहे. तर चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आता मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी पाव चम्मच हळद आणि पाव चम्मच मीठ घालून घेतलं आहे आणि हे मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवलं आहे. चिकनसाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे, वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटीभर खवलेले म्हणजे किसलेले सुके खोबरे घालून घेतले. सुके खोबरे व्यवस्थित आपल्याला हे खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. ते काढून घेतले. एक मोठा उभा चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि त्यामध्ये 1 चम्मचभर तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घालून घेतलं आणि हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर गुलाबी सोनेरी रंगावरती आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर रंग इथे चेंज झालेला आहे, बदललेला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले खोबरे घालून घेतले, ते लावून घ्यायचं. त्यानंतर कांदा घालायचा आणि कांदासुद्धा व्यवस्थित आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे पाहताय तुम्ही मस्त असं वाटण तयार झालं आहे. लगेचच चिकनकडे वळूया. मॅरिनेट केलेले चिकनसुद्धा व्यवस्थित असं 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार झालं आहे. आता लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यानंतर इथे मी फक्त लसूणची फोडणी देणार आहे. तर इथे लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात 7 ते 8 आणि त्यानंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेतले. आलं लसूण आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक मोठा चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालायचं, म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो. त्यानंतर घरचा मसाला घालून घेतला 1 चम्मचभर, म्हणजे तिखट घालून घेतलं. व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं. तर इथे मी सर्व मॅरिनेट केलेले चिकन घालून घेतले आणि हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं.
व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी आणि व्यवस्थित हे वाफेवरती शिजवून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहताय चिकनला पाणी सुटलेलं आहे 5 मिनिटानंतर. तर चम्मचने इथे पाहते व्यवस्थित परतला एकजीव करून घेते आणि आता यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. 2 चम्मच भर आपण वाटण घालणार आहोत, म्हणजे आपण जे तयार केलेलं आहे ते वाटण इथे मी घालून घेतले. वाटण घातल्यानंतर यामध्ये 2 छोटे चम्मचभर गरम मसाला घालून घेते. गरम मसाला हा घरचाच आहे. तर व्यवस्थित परतला हे एकजीव करून घ्यायचं चम्मचने. खरंच ही रेसिपी खूप भन्नाट होते आणि चिकन तर एकदम मस्त होते हे कोकणी पद्धतीचे चिकन. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं. पाणी घातल्यानंतर परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर चिकनमध्ये थोडीशी ग्रेव्ही हवी आहे, तर त्यासाठी मी थोडंसं अजून पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आता यामध्ये चिकन मसाला घालून घ्यायचा आहे. 1 पॅकेटभर चिकन मसाला घालून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं कमीच घालायचं, कारण अगोदरसुद्धा आपण थोडंसं मीठ लावलेलं आहे चिकनला. त्यानंतर हे व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचं आणि झाकण न ठेवता हाय फ्लेमवरती हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एक उकळी काढून घ्यायची आहे. तर एक उकळी व्यवस्थित आल्यानंतर यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर अधूनमधून हे चिकन मी पाहिलं आहे, म्हणजे झाकण काढून अधूनमधून पळीने व्यवस्थित असं हे चेक करायचं. तर इथे तुम्ही पाहताय मस्त असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. रंग तर सुरेख आलेला आहे चिकनला. तर एकदा नक्की तुम्ही कोकणी पद्धतीने चिकन करून पहा, खूपच भन्नाट लागते हे चिकन. तरीसुद्धा मस्त असे चिकनला आलेले आहे. तर इथे आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. तर शिजले आहे का ते पाहायचं आहे. तर एका म्हणजे पळीमध्ये थोडंसं चिकन घेतलं आहे. तर इथे पाहताय हाताने चिकन पटकन असं तुटल्या जातं आहे, म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि आपले हे चिकन तयार झालेले आहे. चिकनसुद्धा बाजूला ठेवूया. लगेचच आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी वड्याचं पीठसुद्धा आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर यासाठीच अगोदर आपलं हे वड्याचं पीठ मळून ठेवायचं, भिजवून ठेवायचं, म्हणजे 4 ते 5 तास हे पीठ व्यवस्थित भिजलं की वडेसुद्धा मस्त असे टम्म फुगल्या जातात.
तर कोळसा बाजूला काढून घेतलाय. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, म्हणजे जी दुधाची पिशवी आहे ती घेतली आहे. त्यावरती पाणी लावून घ्यायचं. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आपल्याला एक गोला घ्यायचा आहे लिंबाच्या आकारा एवढा आणि वडा व्यवस्थित असा थापून घ्यायचा आहे. जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने व्यवस्थित वडा थापून घ्यायचा आणि वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि गोल आकारामध्ये वडा थापून घ्यायचा. तर अशा पद्धतीने वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. तर तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालं आहे. एक छोटासा गोला, पिठाचा गोला तेलामध्ये सोडून घ्यायचा. पटकन वरती येत आहे म्हणजे तेल मस्त असं गरम झालं आहे. आता यामध्ये एक वडा मी सोडून घेते. तर सोडून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे मी हाय ठेवलेला आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. लो फ्लेम ठेवला तर वडे तेलकट होतात, त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपल्याला वडे तळायचे आहेत. तर झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने वड्यावरती तेल सोडून घ्यायचं, म्हणजे वडा पटकन असं टम्म फुगला जातो. तर इथे तुम्ही पाहताय मस्त असा टम्म फुगलाय. एका बाजूने पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा. काढून घेतला झाऱ्याच्या साहाय्याने दुसरा सुद्धा वडा सोडून घेतलेला आहे. सोडल्यानंतर झाऱ्याने व्यवस्थित असं तेल सोडून घ्यायचं वरून, म्हणजे आपला वडा पटकन असा टम्म फुगतो. इथे पाहताय तुम्ही मस्त असा टम्म फुगलेला आहे. पलटी करून घेते, दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचा आणि नंतर लगेचच काढून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे तयार झालेले आहेत आणि सर्वच वडे टम्म फुगलेले आहेत. तर आपल्याला एका प्लेटमध्ये चिकन, कांदा, लिंबू आणि टम्म फुगलेले भाताचे कोकणी पद्धतीचे वडे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. आणि खरंच अशा पद्धतीने तुम्ही कोकणी पद्धतीने भाताचे वडे जर बनवले नसाल तर एकदा नक्की ट्राय करून पहा. खरंच खूपच मस्त होतात हे भाताचे वडे. तर इथे पाहताय तुम्ही सर्वच वडे असे टम्म फुगलेले आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर झणझणीत कोकणी पद्धतीचे चिकन आणि टम्म फुगलेले वडे तर नक्की एकदा करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.